Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
सोशल मीडियाच्या माध्यमातून हरवलेल्या जीवाची घरी परतफेड. नवापूरच्या संतोष अहिरे व तरुण मंडळींनी दाखविला माणुसकीचा उज्ज्वल आदर्श. आजच्या या धावपळीच्या जगात माणसं एकमेकांना धड पाहायला वेळ काढत नाही. बोलणं तू दूरच, कोणी पडलेलं दिसलं तर नजर चुकवून पुढे निघून जातात. पण या काळोखातही काही चेहरे असे आहेत जे अजूनही माणुसकीच्या दिव्याने उजळलेले आहेत. नवापूरच्या रस्त्यावर गेल्या कित्येक दिवसापासून एक माणूस भरकटत फिरत होता. अंगावर फाटकी वस्त्र, चेहऱ्यावर दुःखाची सावली, डोळ्यात इतकं हरवलेपण की जणू तो स्वतःलाच हरवून बसला होता. लोक पाहत होते, पण कोणी थांबत नव्हतं. त्याची कथा, त्याच्या वेदना जणू गर्दीत दडून हरवत चालली होती. मात्र त्या क्षणी गुरुकृपा डिजिटल लॅब व इलेक्ट्रॉनिक्सचे मालक संतोष दुर्लभ अहिरे आणि त्यांच्यासोबतची काही तरुण मंडळी यांच्या हृदयाला ही वेदना चिरली. त्यांनी त्या अनोळखी जीवाशी संवाद साधला आणि कळलं तो दूरवरच्या जालना जिल्ह्याचा आहे. तेथेच थांबता आले असते, पण नाही. या तरुणांनी ठरवलं त्याला घरी पोहोचवायचं आणि मग वापरली त्यांनी आपल्या काळाची सर्वात प्रभावी शस्त्र, सोशल मीडिया. आज सोशल मीडियावर अफवा पसरतात, खोटं पसरतं, पण त्याच सोशल मीडियाचा वापर करून या तरुणांनी एक हरवलेल्या जीवाला त्यांच्या माणसाशी जोडून दिलं. त्यांनी अपलोड केलेला व्हिडिओ दूरवर पोहोचला आणि त्या व्हिडिओनं एका कुटुंबाच्या हृदयात आशेचा दिवा पेटवला. नातेवाईक तातडीने नवापूरकडे आले आणि मग नवापूरच्या मातीत एक हृदयस्पर्शी क्षण उभा राहिला.
नवापूर शहरात एक पंचवीस ते तीस वर्षाचा व्यक्ती वेडसर फिरत आहे. तो सांगत आहे की मी जालना जिल्ह्याचा आहे, तरी कृपया याला त्याच्या गावापर्यंत पोहोचण्याची मदत करावी आणि सदर व्हिडिओ त्यांच्या घरापर्यंत, नातेवाईकापर्यंत पोहोचण्याची सर्वांनी. तुझे नाव काय भाऊ?
संजय भरत.
हां, संजू खरात.
संजय भरत. खरात.
खरात ना? हां, कोणत्या जिल्ह्याचा आहे तू?
जालना.
जालना जिल्हा. कोणतं गाव?
जालना जिल्हा वाघबीळ.
हां, वाघुळगाव.
वाघुड वाघुडगाव. वाघुडगाव.
हा स्वतः वाघुळ गावाचा सांगत आहे, मराठी आहे. समाज कोणता?
माळी.
माळी. माळी समाजाचा सांगत आहे. तरी माझे सर्व व्हिडिओ पाहणाऱ्या मित्र, बंधू, भगिनी यांना विनंती आहे की कृपा करून याच्या लवकरात लवकर याच्या घरापर्यंत पोहोचण्याची व्यवस्था आम्ही करून देऊ. तुम्ही यांचं घर, गाव, ठिकाणा कुठं आहे तो तपास लावण्याची कृपा करावी. हा सदर व्यक्ती जालना जिल्ह्याचा सांगत आहे, चांगला आहे, थोडंसं मानसिक स्थिती खराब आहे. माझ्या गुरुकृपा डिजिटल नवापूर शहरामध्ये माझे मित्र सहकारी.
भाऊ, तुला अं, घरी जायचं आहे ना? तुम्ही किती भाऊ आहे तुम्ही? भाऊ किती, बहीण?
हां, तुला घरी जायचं आहे ना भाऊ? हां, घरी पाठवून देऊ. हा, आम्ही तुला
तुम्ही किती भाऊ आहे? किती भाऊ आहे तुम्ही?
भाऊ किती आहे?
भाऊ नाही का? वडील, आई, कोणीतरी असेल ना तुझ्या आला?
काका बिका कुठं राहता?
काका वगैरे, काका राहता तुझे कुठं? वाघूड, वाघुड, वाघुडला काका राहता तुझे असं.
वाघुळला. वाघुळ.
काकांचे नाव काय आहे? काकाची मुलं आहे का तुझे आले? नाही ना. पण तुला घरी यायचं आहे ना? हा, चालेल मग. हा.
आम्ही पोहोचून देऊ. हा.
आम्ही तुला पोचून देऊ.
अश्रूंनी डबडबल्या डोळ्यांनी नातेवाईकांनी त्या हरवलेल्या जीवाला ओळखलं. वर्षानुवर्षाचा विरह एका क्षणात जणू संपला होता. कुटुंबाचं दुःख, रस्त्यावरची भटकंती, सगळं काही त्या एका मिठीत विरघळून गेलं. या क्षणाला अधिक सन्मान मिळावा म्हणून पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी त्या व्यक्तीला विधिवत कुटुंबाच्या ताब्यात दिलं. हेच या कार्याचे खरे पारितोषिक ठरते. या उदात्त कार्यात संतोष अहिरे यांच्यासोबत सामाजिक कार्यकर्ते प्रवीण चौधरी, पंकज पाटील, भूषण अनंत पाटील, दर्शन पाटील यांनीही आपलं योगदान दिलं. आज नवापूरने पुन्हा एकदा दाखवून दिलं की धर्म ही पूजा नाही, धर्म म्हणजे माणुसकी आणि परोपकारापेक्षा मोठं मंदिर या जगात नाही. संतोष अहिरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घडवलेली ही घटना फक्त एका व्यक्तीची घरी परतफेड नाही, तर समाजासाठी एक अमूल्य प्रेरणा आहे. आपणही या कथेतून शिकूया, आपणही एखाद्या हरवलेल्या चेहऱ्याला पुन्हा हसू देऊया आणि लक्षात ठेवूया, जगण्यासाठी पैसा लागतो, पण जगवण्यासाठी फक्त माणुसकीच पुरेशी असते.
आज नवापूर शहरामध्ये काही दिवसापासून हा बिचारा पोरगा भटकत होता. तो थोडा मनोरुग्ण आहे, तर तो काही दिवसापासून नवापूरमध्ये फिरत होता. तर आज नवापूर शहर बंद असल्यामुळे अ, प्रवीण भाऊ चौधरी आणि गुरुकृपा डिजिटलचे मालक आमचे मामा संतोष मामा हिरे यांना ते भेटले.
संतोष आहे.
त्यांनी विचारलं की तुझे काय प्रॉब्लेम आहे, काय आहे? तर तो काही दिवसा तो काय बोलत नव्हता. तर त्यांनी आज सांगितलं की मी जालन्याला राहतो, असं असं आहे. त्यांनी सर्व त्याचे ॲड्रेस वगैरे सांगितला. मग आम्ही सोशल मीडियावर व्हिडिओ आणि पोस्ट करून टाकली, तर ते सोशल मीडियाच्या माध्यमातून ते त्यांच्या घरच्यांपर्यंत तो मेसेज पोहोचला. तर ते जालन्यावाल्यांनी त्यांनी व्हिडिओ बघला, त्यांनी त्वरित मामांशी, आपले संतोष मामांशी त्यांनी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी सांगितलं की असे असे व्यक्ती आमचे आमचे आहे. तर ते म्हणे आम्ही जालन्यावरनं निघतो म्हणे चार वाजता. तर ते आता रात्री साडेदहा वाजता वाजले, ते साडेदहा वाजायला त्यांना घ्यायला ते नवापूर येथे आलेले आहेत. तर संतोष मामा आणि त्यांनी आज खूप प्रकारचं, संतोष मामा आणि प्रवीण भाऊ यांनी आज खूप चांगलं काम केलेलं आहे. तर त्यांच्या मी मनापासून नवापूरकर म्हणून त्यांच्या मी मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांच्या घरचे सुद्धा त्यांना घ्यायला आले, मी त्यांच्या सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. राम राम.